आपली मुले अडाणी बाप.
दिंडी चालू आहे.
दिंडी, दिंडी.
काय नाव आहे आणि काय होतं आज?
माझे नाव राठोड वैशाली रोहिदास. आज विठू माऊली होते, एकादशी होते. आज आम्ही रॅली काढलो.
कशासाठी काढले होते काय?
सगळ्यांना सांगण्यासाठी ती आषाढी किती महत्त्वाची असते, विठू माऊली ही जगासाठी किती महत्त्वपूर्ण आहे.
माझे नाव चव्हाण अंजली विकास. माझ्या शाळेचे नाव विद्यानिकेतन माध्यमिक आश्रमशाळा. आज एक आषाढी एकादशीची आम्ही दिंडी काढलो होतो. तंड्यामध्ये गेलो होतो. मुलांना शाळेत येण्यासाठी संदेश दिलो.
ओके.